Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांचा चौसष्टावा वाढदिवस आहे. पण Uddhav Thackeray वाढदिवसाचं गिफ्ट हे कालपासूनच मिळत आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी Uddhav Thackeray थेट हिऱ्यांचं पोर्ट्रेट गिफ्ट केलं आहे. तर पाहूयात हिऱ्यांचं पोर्ट्रेट नेमकं काय. आज Uddhav Thackeray वाढदिवस. राज्यभरातील शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते Uddhav Thackeray शुभेच्छा देत आहेत. अशा कार्यकर्त्यांनी Uddhav Thackeray वाढदिवसाच्या आदल्या दिवशी शुभेच्छा दिल्या, ते पण एक विशिष्ट गिफ्ट देऊन. हे गिफ्ट म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं पोर्ट्रेट. या पोर्ट्रेटची खासियत म्हणजे हे पोर्ट्रेट सत्तावीस हजार हिऱ्यांनी सजवण्यात आलंय. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं सत्तावीस हजार हिऱ्यांनी साकारलेलं एक खास पोर्ट्रेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री निवासस्थानी महाराष्ट्रातील तमाम निष्ठावान शिवसैनिकांकडून सप्रेम भेट म्हणून देण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आणि जनसंपर्क प्रमुख हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेतून साकारलेलं आणि ख्यातनाम कलाकार शैलेश आचरेकर यांच्या कलाकृतीने सजलेलं हे हिऱ्यांनी नटलेलं बाळासाहेब ठाकरे यांचं पोर्ट्रेट अतिशय आकर्षक झालं. शैलेश आचरेकर यांनी यापूर्वी आपल्या कलेमुळे अनेक पुरस्कार मिळवले.